ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाड ग्रामपंचायतीकडून शिरढोणे बापलेकीचा सत्कार. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ग्रामपंचायत हेरवाड यांच्या वतीनं गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या व पुरस्कारप्राप्त व्यक्तिमत्वाचा सत्कार करण्यात आला. नुकत्याच जाहीर झालेल्या शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या एम फार्म फार्माकोलॉजीमध्ये फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन मिळवून यश संपादन केल्याबद्दल कुमारी श्रद्धा दिलीप शिरढोणे हिचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीनं माजी सदस्या सौ माने यांच्या हस्ते करण्यात आला. तर प्रसिद्ध माध्यमांद्वारे सर्वसामान्यांना न्याय, मदत व प्रसिद्धी मिळवून देण्याचं कार्य करणाऱ्या श्री दिलीप गणपती शिरढोणे आलमगिरी येथील बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर शंकर माने साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हेरवाड ग्रामपंचायतीकडून एकाच वेळी शिरढोणे बाप लेकीचा सत्कार केल्याबद्दल विशेष कौतुक केलं जात आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.